माहिती जी प्राप्त झालेली आहे त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत: प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आल्या. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला.